नमस्कार, मी मनोज भोयर, MaxMaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यसभा उमेदवारी बहुतेक सर्वच पक्षांनी घोषित केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा गटानं अजूनही उमेदवारी घोषित केली नाही. राज्यसभा उमेदवारीवरून राष्ट्रवादी ajit pawar गटामध्ये अस्वस्थता असल्याचं सूत्रांकडून कळत आहे. कारण chhagan bhujbal राज्याचे मंत्री आणि ajit pawar गटाचे नेते महत्वाचे समीर भुजबळ यांच्यासाठी आग्रही आहे, जे नाशिकचे माजी लोकसभा खासदार आहे. बाबा सिद्दीकी नुकतेच ajit pawar गटात गेले काँग्रेस सोडून, त्यांचंही नाव चर्चेत आहे. अजित पवारांचे पुत्र ज्यांनी मावळ लोकसभा निवडणूक लढली होती आणि त्यात पराभूत झाले होते, त्यांचंही नाव चर्चेत आहे. आणि sunil tatkare यांचंही नाव चर्चेत आहे, कारण रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचा उमेदवार उभा केला जाऊ शकतो आणि नंतर लोकसभेच्या निवडणुकीत त्यांची अडचण होऊ शकते, म्हणून त्यांचंही नाव चर्चेत आहे. आणखी एक नाव चर्चेत आहे, विद्यमान राज्यसभेचे खासदार praful patel, कारण praful patel यांच्या विरोधात डिस्क्वालिफिकेशन पिटिशन ही शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे आणि वंदना चव्हाण यांनी उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे चेअरमन जगदीप धनखड यांच्याकडे एक याचिका सादर केली. त्याचा पाठपुरावा त्यांनी केलेला आहे की 10th शेड्यूलचं उल्लंघन केलेलं आहे, पक्षांतर बंदी कायद्याचा आधार देत, म्हणजे अँटी डिफेक्शन लॉ. तर या सगळ्या सगळ्या घडामोडी होत असताना राज्यसभेच्या 6 जागांसाठी काँग्रेसनं चंद्रकांत हंडोरे, जे विधान परिषदेच्या निवडणुकीत त्यांना दगाफटका झाला आणि ते निवडणूक ते हरले होते, त्यानंतर पुन्हा एकदा राज्यसभेची उमेदवारी त्यांना देऊ केलेली आहे. आणि राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री सुद्धा राहून चुकले, मुंबईचे महापौर पण होते आणि काँग्रेसमध्ये ते अशोक चव्हाणांच्या सोबत जातील अशी एक अटकळ बांधली जात होती, त्यांचं नाव घेतलं जात होतं. आणि 3 महत्वाचे उमेदवार आहेत हे भाजपचे आहेत. एक तर मेधा कुलकर्णी या कोथरूडमध्ये 2019 मध्ये त्यांचं तिकीट कापलं गेलं होतं आणि तिथे चंद्रकांत दादा पाटलांना तिकीट दिलं गेलं होतं, त्यावरून धुसफूस सुरू होती, नाराजी त्यांची कायमच होती. आणखी एक नाव सोबत आहे आणि ते म्हणजे काँग्रेस सोडून गेलेले अशोक चव्हाण. अशोक चव्हाणांना राज्यसभेची उमेदवारी दिली जाईल हे सांगितलं जात होतं, ते त्यांना दिले गेले. एक महत्वाचं नाव आणखी दिसतंय ते म्हणजे डॉक्टर अजित गोपचोडे नांदेडचे आहेत. त्या संदर्भात आपण विस्तारानं चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत ज्येष्ठ राजकीय पत्रकार आणि दैनिक पुढारीचे राजकीय संपादक प्रमोद चुंचुवार आपल्यासोबत जोडले गेले आहेत. आपण सुरुवात करतोय प्रमोदजी, मुळात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राज्यसभा उमेदवारीवरून कमालीची अस्वस्थता दिसत आहे. एक हा महत्वाचा मुद्दा आहे, कारण बाकीच्या पक्षांनी आपापले उमेदवार घोषित केले. काल परवा काँग्रेस सोडून शिवसेनेत आलेले मिलिंद देवरा यांच्याही नावाची घोषणा झाल्याचं सांगितलं जात आहे. म्हणजे तो एक मुद्दा वेगळा झाला, कारण त्यांना राज्यसभेत एक असा महत्वाचा माणूस पाहिजे जो इंग्रजी हिंदीवर प्रभुत्व असेल आणि जो दिल्लीमध्ये पक्षासाठी काम करू शकेल, जसं praful patel करतायत आणि ज्यांचे उद्योग व्यावसायिकांशी चांगले नाते संबंध असेल, त्या अर्थानं त्यांना आपला एक वेगळा प्रभाव निर्माण करायचा आहे. राष्ट्रवादीमध्ये का अस्वस्थता आपल्याला पाहायला मिळते, काय नेमकी कारण असू शकतात?
नाही, मुळातच आपल्याला जर कल्पना असेल तर आता सर्व प्रमुख पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर केलेले आहेत. अगदी भाजपने आपले 3 उमेदवार जाहीर केलेले आहेत. असं असताना शिवसेनेने अनौपचारिक पद्धतीने मीडियाला माहिती दिली आहे, पत्र जरी जारी केलेलं नसलं, म्हणजे एकनाथ शिंदे गटाने. काँग्रेसने अधिकृतरित्या चंद्रकांत धांडोरेंचं नाव जाहीर केलेलं आहे आणि ज्यांच्या विजयाची 100% खात्री आहे अशा राष्ट्रवादीचा उमेदवार मात्र का जाहीर होत नाही, का विलंब होत आहे, याच्यातच सर्व काही दडलेलं आहे. कारण राष्ट्रवादीमध्ये या एका जागेवरून प्रचंड घमासान आणि प्रचंड अस्वस्थता आहे. आणि हा जो पक्ष भले अजित पवारांच्या नेतृत्वात जरी स्थापन झाला आहे आणि आता निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार राष्ट्रवादीची मालकी अजित पवार गटाला जरी मिळाली असली तरी सुद्धा जे काही आपण राजकीय सूत्रांचं जर ऐकायला गेलं तर प्रत्यक्ष हा जो पक्ष आहे अजित पवारांपेक्षाही तटकरे आणि praful patel चालवत आहे अशी अजित पवारांसोबत गेलेल्या आमदारांचीच तक्रार आहे. म्हणजे त्यांची नाराजीच आहे, नुसती तक्रार नाही, त्यांची नाराजी आहे की ajit pawar फक्त नामधारी अध्यक्ष आहेत आणि सगळं काही कारभार जे आहे praful patel आणि तटकरे यांच्या मनमानीने चालू आहे. आणि त्यामुळे या आता राज्यसभेची निवडणूक असताना एक जागेचा विजय निश्चित असताना प्रत्येकाला वाटतंय की आपल्या कुठल्या तरी जवळच्या माणसाची वर्णी राज्यसभेवर लागावी, असा हा सगळा संघर्ष आहे. त्याच्यात अजित पवारांची मनापासून इच्छा आहे की त्यांना पार्थ पवारांना राष्ट्रीय राजकारणात पाठवायचं आहे, कारण आता तिकडे श्रीरंग बारणे आहेत, ते सोबत आहेत महायुतीत, ते सिटिंग MP आहे, त्यांची जागा मिळणार नाही. बाजूला अमोल कोल्हे आहे, त्या जागेवरून पार्थ पवारांना संधी देता येत नाही, कारण बारामतीमधून सुनेत्रा पवार यांना संधी देण्याचा जवळपास निश्चित झालेला आहे. अशा वेळेला दिल्लीच्या राजकारणात आपला सुपुत्र गेला तर तो तयार होईल भविष्याच्या राजकारणाच्या दृष्टीने आणि त्याला कधीतरी राजकीय वाटचाल करायला संधी मिळाली पाहिजे. या उद्देशाने अजित पवार यांची इच्छा आहे की पार्थ पवारांना त्यांना दिल्लीच्या राजकारणात, राष्ट्रीय राजकारणात पाठवायचं आहे. परंतु जर पार्थ पवारांना ही संधी दिली तर पुन्हा एकमेव संधी आली पक्ष स्थापन केल्यानंतर आणि ते आपल्या मुलालाच दिली असा सगळा आरोप होईल. आणि आज एकीकडे शरद पवारांवर घराणेशाहीचा आरोप झाला, आणि असं असताना हे जे आरोप करणारे लोक आहेत ते जर आपल्याच मुलांना तिकीट देणार असतील तर कसं होईल, हा एक नैतिक प्रश्न निर्माण झालाय. तिकडे तटकरेंना असं वाटतंय की त्यांना संधी मिळावी किंवा तटकरेंनी वर जावं असा प्रयत्न करणारे, वर म्हणजे राज्यसभेवर जावं असा प्रयत्न करणारे काही लोक आहेत. कारण ती जी राज्यसभेची, ती जी लोकसभेची जागा आहे त्याच्यावर भाजप दावेदारी करतायत आणि भाजप आणि शिवसेनेमध्ये सुद्धा तिकडे संघर्ष सुरू आहे. तर या पार्श्वभूमीवर जरी तटकरे उभे राहिले लोकसभेसाठी तरी गेल्या वेळेस त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीचं जे सहकार्य मिळालं ते या पद्धतीचं मिळणार नाही, त्यामुळे त्यांना विजयाची खात्री वाटत नाही, त्यामुळे त्यांना असं वाटतं की त्यांनी राज्यसभेवर जावं. तिसरं म्हणजे जे महत्वाचं आहे की गेल्या अनेक दिवसापासून राष्ट्रवादीकडे हा प्रयत्न चालू होता की आपण भाजपसोबत जरी गेलो असलो तरी मुस्लिम समुदाय आपल्यासोबत आहे आणि आपण धर्मनिरपेक्षेशी तडजोड केलेली नाही, हे दाखवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीकडनं केला जात आहे. जर आपल्याला लक्षात असेल तर 12 तारखेला त्यांनी स्वराज्य सप्ताह सुरू केला आहे गेटवे ऑफ इंडियाला, आणि त्या सप्ताहात जे भाषण आहे त्या भाषणावर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर अजित पवारांनी योगी आदित्यनाथांना उत्तर दिलं आहे की रामदास स्वामी हे शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते, तर त्यांचे शिवाजी महाराजांचे गुरु राजमाता जिजाऊ होत्या, हे स्पष्ट शब्दात सांगितलंय.
होय.
कारण आळंदीमध्ये येऊन योगी आदित्यनाथांनी तसं प्रकारचं वक्तव्य केलं होतं आणि त्याच कार्यक्रमात बोलताना तटकरे असे म्हणाले की राष्ट्रवादी पक्ष हा धर्मनिरपेक्षतेशी बांधील आहे, त्या तत्वाशी आम्ही कुठेही तडजोड करणार नाही. त्यामुळे जर धर्मनिरपेक्षतेशी बांधील आहे हे बांधिलकी दाखवण्यासाठी मुस्लिम उमेदवार द्यावा आणि एकमेव मुस्लिम उमेदवार आपण वर जर पाठवला तर महाराष्ट्रातले मुस्लिम समुदाय, खास करून मुंबईतला मुस्लिम समुदाय आपल्याला मतदान करेल, असं यामागचं गणित आहे. यासाठी तारिक अनवर इच्छुक होते, त्यांनी पक्षाला संपर्क केला होता अजित पवारांना, पण त्यांच्याबद्दल आता विश्वसनीयता राहिलेली नाही, कारण ते आधी यांच्यासोबत होते, मग काँग्रेसमध्ये गेले, आता पुन्हा परत येऊ इच्छितात. आणि एक मतप्रवाह असा झाला की एकच जागा आहे तर महाराष्ट्रातल्या स्थानिक नेत्याला द्यावं, बाहेरच्या नेत्याला देऊ नये. मग नवाब मलिकांचं नाव आलं होतं, पण नवाब मलिकांचं नाव जवळपास निश्चितही मानलं जात होतं. पण मग विषय असा आला की त्यांच्यावर जे आरोप लागलेले आहेत ते अतिशय गंभीर स्वरूपाचे आहे, राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित आहे. अशा वेळेला जर तुम्ही या माणसाला उमेदवार, नवाब मलिकांना उमेदवारी दिली तर भाजप पण अडचणीत येईल आणि एकूण राष्ट्रवादीलाही राष्ट्रीय पातळीवर एक प्रकारचं लक्ष केलं जाईल. म्हणून मग नवाब मलिकांचं नाव बाहेर पडलं, मागे पडलं आणि मग पर्याय म्हणून बाबा सिद्दीकींना पक्षात आणण्यात आलेला आहे, जे मिलिंद देवरांचे निष्ठावंत आहेत, देवरा परिवाराचे निष्ठावंत आहेत. देवरा शिंदे गटात गेल्यापासून ते सोडणार ही चर्चा होती, पण त्यांना शिंदे गटात जाणं, हिंदुत्ववादी पक्षात जाणं राजकीय दृष्ट्या सोयीचं नाहीये, कारण ते स्वतः मुस्लिम आहेत आणि ते जिथून निवडून येतात तिथे त्यांचा मुलगा जिथे निवडून येतो तिथे एक मोठ्या प्रमाणावर मुस्लिम मतदार आहे. त्यामुळे त्यांना एक सेक्युलर पार्टी पाहिजे होती. राष्ट्रवादी ही सेक्युलर पार्टी आहे असं किमान दाखवण्याचा प्रयत्न आहे. तर म्हणून बाबा सिद्दीकींना या पक्षात आणलेलं आहे. आणि एक चर्चा असे की त्यांना राज्यसभेवर पाठवल्या जाईल, कारण एकूण बॉलिवूडशी त्यांचे उत्तम संबंध आहेत, आर्थिकदृष्ट्या ते मजबूत आहेत. त्यांची 2 वर्षापूर्वी, 6 वर्षापूर्वी 450 कोटीची संपत्ती ईडीने जप्त केली आहे. यावरून त्यांच्याकडे किती संपत्ती असू शकते याचा पण आपल्याला अंदाज येऊ शकतो. त्यामुळे पैसा, पाणी, धर्म आणि राजकीय समीकरण आणि मुंबईतलं वजन या बाबतीत आणि काँग्रेस परंपरेत ते वाढलेले आहे, या बाबतीत मला असं वाटतं की बाबा सिद्दीकीचं पारडं जड आहे आणि अखेरच्या क्षणी सिद्दीकींना राज्यसभेची उमेदवारी मिळू शकते असं मला वाटतं.
पण आता बघा, माझे बरोबर आहे, मला जी काही सूत्रांकडून माहिती मिळाली त्यात ही नावं सगळी मागे पडली आहे. बाबा सिद्दीकी, पार्थ पवार, समीर भुजबळसाठी छगन भुजबळ अत्यंत आग्रही होते. म्हणजे छगन भुजबळांचे पुतणे हे लोकसभेचे खासदार होते नाशिकच्या लोकसभा मतदारसंघातून आणि नंतरच्या काळामध्ये ईडीमध्ये दोघांनाही अटक झाली होती, काका आणि पुतण्यांना. आणि या काका पुतण्यांमध्ये कधी विसंवाद निर्माण झाला इतर काका पुतण्यांप्रमाणे असंही काही दिसलं नाही. मुळात पंकज भुजबळ जे नांदगावमधनं आमदार होते त्यांच्यासाठी फारसे काही आता काही आग्रही आहेत किंवा पंकज भुजबळ हे आहेत राजकारणात किंवा नाहीत, इतका एक संभ्रम निर्माण झालेला आहे. पण समीर भुजबळ यांना मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद भुजबळांनी दिलं हे तुम्ही लक्षात घ्या. कारण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षामध्ये मुळातच मुंबईमध्ये राष्ट्रवादीची ताकद नाही जी सचिन अहिर यांची होती आणि बऱ्यापैकी त्यांनी ती जबाबदारी पार पाडली होती मुंबईमध्ये. एक नवाब मलिक सारखा एक चेहरा समाजवादी पक्षातनं त्यांनी आणला होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर छगन भुजबळांच्या मनानं केवळ मुंबईचं राजकारण आपण पाहिलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल तर छगन भुजबळांचं नेतृत्व हे निर्विवादपणे मुंबईमध्ये शरद पवारांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मानलं. तर तुम्हाला हेही आठवत असेल की सचिन अहिर आज शिवसेनेमध्ये जरी गेले असेल तरी त्यावेळी 2000 पासून जितेंद्र आव्हाड आणि सचिन अहिर हे दोन असे महत्वाचे मुंबई आणि ठाण्याचे नेते होते जे छगन भुजबळांचं राष्ट्रवादीमधलं नेतृत्व मान्य करायचे, कारण ते ओबीसी समाजाचे होते. आणि छगन भुजबळांच्या निवडणुकीत, सचिन अहिरच्या निवडणुकीत छगन भुजबळांचा प्रचार असो किंवा मुंबईतलं राष्ट्रवादीचं राजकारण असो, त्या पद्धतीनं चाललं होतं. समीर भुजबळांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुंबईचा अध्यक्ष जरूर केलं आणि वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं प्रमोशन, जाहिराती पण आपण पाहिल्या. पण यावेळी मात्र त्यांना राज्यसभेची उमेदवारी द्यायला पक्ष अजिबात तयार नाही अशा प्रकारची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे ते एक नाव माझ्या माहितीनुसार मागे पडलेलं आहे. दोन नावं मला स्पष्टपणे दिसतात ज्यावरून खूप मोठी अस्वस्थता आहे. खरं तर अस्वस्थता समीर भुजबळ यांच्यासाठी आग्रही छगन भुजबळ असल्या कारणानंच होत आहे. एकीकडे जरांगे वर्सेस छगन भुजबळ असा वाद गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असताना आणि राष्ट्रवादीच्या कैक नेत्यांना, अनेक नेत्यांना छगन भुजबळांची च्या भूमिकेमुळे एक गोची झाल्याचं वाटतंय सातत्यानं आणि सरकारसमोर अनेकदा पेच प्रसंग उभे झाले. भले अशी शक्यता व्यक्त केली जाते की भुजबळांच्या पाठीमागे फडणवीस आहेत अशा प्रकारची चर्चा, आरोप प्रत्यारोप सुद्धा होते, तो भाग वेगळा. पण आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राजकारणात छगन भुजबळांचं महत्व अजूनही काही कमी झालेलं नाही आणि त्यांनी या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पक्षालाही काही गोष्टी उच्च स्वरात, तार स्वरात सांगितलेल्या आहेत. त्यामुळे छगन भुजबळांच्या आग्रहामुळे एक राज्यसभेच्या उमेदवारी वरून निश्चितपणे अस्वस्थता निर्माण झालेली आहे. अटीतटीची लढाई या उमेदवारीवरून निर्माण झाल्याचं राष्ट्रवादीमध्ये दिसतंय. पण आता दोन नावं मला पुढे दिसत आहेत. एक तर sunil tatkare, त्यांना रायगड लोकसभा मतदारसंघातनं आपण जिंकून येऊ का याबद्दल पुरेसा आत्मविश्वास यावेळी आपल्याला दिसला नाही. तसे ते लोकसभेचे पहिल्यांदाच खासदार झाले आणि त्यांना किती त्यात रस आहे राष्ट्रीय राजकारणात हे काही निश्चितपणे सांगता येत नाही. आणि म्हणून ajit pawar हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले. म्हणजे केंद्राच्या राजकारणात अजित पवारांनाही फारसा काही रस नव्हता राष्ट्रवादीत असून सुद्धा, तरी ते राष्ट्रीय अध्यक्ष आहे, जसे शरद पवार आहेत. आता प्रफुल्ल पटेलांना 4.5 वर्षाची राज्यसभेची त्यांची खासदारकी शिल्लक असताना, बाकी असताना त्यांचंही नाव राष्ट्रवादीमध्ये पुढे येत आहे. याचं एकमेव कारण असं सांगितलं जातं की 4 जुलैच्या आसपास उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे चेअरमन जगदीप धनखड यांच्याकडे एक याचिका दाखल केली गेली होती, परिशिष्ट 10 चा हवाला देत की यांनी डिफेक्शन केलेलं आहे, पक्षांतर केलेलं आहे आणि थेट 10व्या सूचीचं परिशिष्ट 10व्या याचं सूचीचं उल्लंघन झालेलं आहे आणि त्यामुळे 10th शेड्यूलचं उल्लंघन झाल्यामुळे यांची राज्यसभेची उमेदवारी ही रद्द करण्यात यावी. ही याचिका सुप्रिया सुळे ज्या लोकसभेच्या खासदार आहेत आणि वंदना चव्हाण ज्या राज्यसभेच्या खासदार यांनी केली. तर एक हे कारण असू शकतं का? तसं परस्पर विरोधी याचिका दाखल केलेल्याच आहेत. सुप्रिया सुळेंनी सुनील तटकरेंच्या विरोधात एक सेपरेट याचिका केलेली आहे. ajit pawar गटानं सुद्धा सुप्रिया सुळे आणि वंदना चव्हाण यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली आहे की यांना डिस्क्वालिफाय करण्यात यावं. अशा सगळ्या गोष्टी सुरू असताना तुम्हाला वाटतं की प्रफुल्ल पटेल यांना राज्यसभेची उमेदवारी ही दिली जाऊ शकते?
नाही, मला वाटत नाही आणि देण्याची गरज पण नाही. याचं कारण असं आहे की आपण जवळपास 4-4.5 वर्ष अजून प्रफुल्ल पटेलांची विद्यमान राज्यसभेची जी खासदारकी आहे ती संपायला अजून त्यांना वेळ आहे. अशा परिस्थितीमध्ये जर त्यांच्या विरुद्ध अपात्रतेची तक्रार जरी झाली असेल तरी त्या तक्रारीला फार काही महत्त्व देण्याचं कारण नाही, कारण आता निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे त्याच्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस कुठली खरी, तर त्यांनी तो ajit pawar गटाच्या बाजूने निकाल दिलेला आहे आणि पक्ष आणि चिन्ह दोन्ही त्यांनी ajit pawar गटाला दिलेला आहे. त्याच्यामुळे आता खऱ्या अर्थानं praful patel हे अधिकृत राष्ट्रवादीचे नेते आहेत. ते उलट आता शरद पवार गटासोबत असलेल्या लोकांवर अपात्रतेच्या कारवाईसाठी पत्रव्यवहार करू शकतात, कारवाई रेटून नेऊ शकतात. आता प्रफुल्ल पटेल यांच्या खासदारकीला कुठलंही संकट नाही. जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी होत नाही पूर्णपणे, आणि सर्वोच्च न्यायालय जर उद्या त्यांनी निवडणूक आयोगाने दिलेला निकाल फिरवला आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाची नाही तर शरद पवार गटाची आहे असा जर निकाल दिला, त्यानंतर शरद पवार गट त्यांच्या विरुद्ध तक्रार करून त्यांच्या पुन्हा अपात्रतेसाठी सुनावणी होईल आणि ते पुन्हा उपराष्ट्रपती किंवा राज्यसभेचे जे सभापती असतात त्यांच्या समोर होईल आणि ते काय निकाल देतील हा पुन्हा त्यांचा वेगळी गोष्ट आहे.
हा, अगदी अगदी.
तर त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेत कुठे ना कुठे आपण जर ज्या वेगाने न्यायालयीन प्रक्रिया होत आहेत सध्या ती बघता आणि सगळ्या राजकीय निवडणुका आता आहेत, 1-2 वर्ष तर काहीच या सगळ्या प्रकरणात निकाल लागेल असं आता वाटत नाहीये.
मग आता मला एक ठीक, बरोबर. म्हणजे एक तर निश्चित
त्यामुळे प्रफुल्ल पटेलांचं नाव आता मागे पडलेलं आहे असं मला वाटतं.
ठीक आहे. मग एकंदरीत अस्वस्थता मात्र राज्यसभा उमेदवारीवरून राष्ट्रवादीमध्ये स्पष्टपणे दिसत आहे, कारण एकीकडे ajit pawar आणि प्रफुल्ल पटेलांचं खूप जमतं, अजित पवारांचं जमतं, तर पक्षामध्ये दुसरीकडे chhagan bhujbal हा एक वेगळा फॅक्टर आपल्याला पाहायला मिळतो. आता आपण वेगवेगळ्या नावांकडे जाऊ, पक्षांची नावं जी घोषित झाली. अशोक चव्हाण राज्यसभेची उमेदवारी त्यांना दिली जाणारच होती, प्रश्नच नाही. म्हणजे सूत्रांच्या ज्या बातम्या होत्या त्या सर्व अशोक चव्हाणांच्या संदर्भामध्ये खऱ्या ठरलेल्या आपल्याला दिसत आहेत. काँग्रेसमधनं चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी दिली, ज्यांना
मनोजजी तुमचा आवाज येत नाहीये. मनोजजी तुमचा आवाज येत नाहीये. तुमचा आवाज येत नाहीये.
माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत प्रमोद?
हा आता येतोय, मध्ये आला नव्हता, बंद झाला होता.
हा, तुम्ही याचं उत्तर देऊ शकता माझ्या प्रश्नाचं.
नाही, प्रश्नच ऐकू नाही आला कारण आपण म्यूट झाला होता. तुम्ही थोडंसं रिपीट करा प्रश्न, एका वाक्यात जरी सांगितलं तरी चालेल.
आपण बोलू शकता, माझा आवाज आपल्यापर्यंत उत्तर आपल्याला द्यायचं आहे मुळात की चंद्रकांत हंडोरे यांना उमेदवारी देण्यामागचं काय कारण असू शकतं, काय विश्लेषण आहे आपलं?
नाही, अतिशय महत्वाचा निर्णय हा काँग्रेसने घेतलेला आहे. इमिजिएट कारण हे आहे की आपल्याला कल्पना असेल की काही एखादी वर्षापूर्वी जेव्हा विधान परिषदेची निवडणूक झाली होती तेव्हा भाई जगताप आणि चंद्रकांत हंडोरे या दोघांना काँग्रेसने उमेदवारी दिली होती आणि दोघांचाही विजय जवळपास निश्चित मानला जात होता. अशा वेळेला हंडोरेंशी मात्र दगाफटका झाला आणि हंडोरेंचा पराभव झाला अवघ्या काही मतांनी आणि भाई जगताप निवडून आले होते. विरोधी पक्षाला त्यावेळेच्या विरोधी पक्षाला सत्ताधारी पक्षाकडनं मदत झाली. अशोक चव्हाणांच्या कॅम्पमधल्या लोकांनी, म्हणजे जे आता जाऊ शकतात अशोक चव्हाणांच्या पाठीमागे भाजपमध्ये, अशा सगळ्या लोकांनी हंडोरेला मतदान, हंडोरे यांना मदत न करता, मतदान न करता, कारण विधान परिषदेचं जे मतदान असतं ते गोपनीय असतं. आपण लक्षात घ्या फरक, की कोणाला मतदान करताय मतदार हे समजत नाही. मात्र राज्यसभेचं मतदान हे गोपनीय नसतं, तिथे पक्षाचा प्रतिनिधी बसलेला असतो मतपेटीच्या आधी आणि तुम्हाला त्याला दाखवूनच मतदान करावं लागतं. त्यामुळे मतदान गोपनीय नाही, त्यामुळे राज्यसभेमध्ये क्रॉस वोटिंग करता येत नाही. आणि त्यामुळे जो भाजपचा दावा होता की आम्ही चौथा उमेदवार उभा करेल आणि मग आम्ही काँग्रेसचा उमेदवार पाडू, हे केवळ राजकीय रणनीतीचा भाग होता. असं करून ते काँग्रेसचा उमेदवार पाडू शकत नव्हते, हे त्यांची कल्पना, त्यांना कल्पना आहे.
बरोबर.
केवळ दबाव वाढवण्याची रणनीती होती. तर त्यामुळे काय झालं की काँग्रेस एक बदनाम झाली होती की एक दलित उमेदवार तुम्ही उभा केला, तो पडला आणि भाई जगताप सारखा एक मराठा उमेदवार निवडून आला. दलित समाजामध्ये नाराजी झाली होती, मुंबईमध्ये नाराजी झाली होती आणि हंडोरे यांनी सामाजिक न्यायमंत्री असताना खूप चांगलं काम केलं, अनेक लोकांना संस्था वाटप केलं, त्यांना त्यांची आर्थिक त्यांना मदत केली. ते एक राज्यभर एक मोठं नेटवर्क चंद्रकांत हंडोरे यांचं दलित समाजामध्ये आहे, त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि ते मुंबईत जरी राहत असले तरी प्रदेश काँग्रेसमध्ये त्यांच्याकडे पद होतं आणि त्यानुसार ते पूर्ण महाराष्ट्रभर सक्रिय होते. भीमशक्ती नावाची त्यांची संघटना आहे, लोकसभेमध्ये त्यांच्या उमेदवारीचा फायदा होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून काँग्रेसने हंडोरे यांना उमेदवारी दिली असेल असं मला वाटतं. तुमचा आवाज येत नाहीये मनोजजी, तुमचा आवाज येत नाहीये. मनोजजी, तुमचा आवाज येत नाहीये, आवाज येत नाहीये, आवाज येत नाहीये.
मला
मनोजजी, तुमचा आवाजच येत नाहीये प्रश्न विचारताना.
माझा प्रश्न तुम्हाला ऐकायला येत असेल तर काही तांत्रिक कारण असेल. डॉक्टर अजित गोपछोडे हे एक नाव आपल्याला पाहायला मिळतं त्यांच्या यादीमध्ये.
हा,
यांनी विधान परिषदेची निवडणूक लढवायचं ठरवलं, त्यांना पसंती दिली भाजपने आणि मग त्यांची उमेदवारी मागे घेतली गेली होती. नांदेडचे आहे आणि त्यांचा स्टेथोस्कोप घालून उमेदवारी अर्ज सादर करतानाचा देवेंद्र फडणवीसांच्या सोबतचा आपण फोटो सुद्धा व्हायरल झाला होता. MBBS doctor आहेत, नांदेडचे आहेत. त्यांच्या वडिलांपासून संघापासून त्यांनी सुरुवात केली, राष्ट्रीय स्वयंसेवक संघात सुद्धा काम केलंय त्यांनी, ABVPचे कार्यकर्ते होते आणि प्रमोद महाजन यांच्यासोबत सुद्धा गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत त्यांनी काम केलं. पक्षनिष्ठेचं फळ त्यांना मिळालं. उमेदवारी अर्ज मागच्या वेळेला त्यांना मागे घ्यावा लागला होता, पण या वेळेला मात्र त्यांनी राज्यसभेची उमेदवारी देऊन एक अत्यंत वेगळा संदेश पक्षामध्ये दिला की पक्षनिष्ठेचं फळही मिळू शकतं. नांदेडचे आहेत आणि वैद्यकीय सेल जो भाजपचा आहे त्याचे ते संयोजक आहेत, प्रमुख आहेत, पक्षात काम करतात. तुम्हाला त्यांचं नाव कदाचित राज्यात माहिती नसेल, जसं डॉक्टर अनिल महात्मे यांचं नाव नागपूरला आपल्याला लक्षात आलं होतं. तर यांना सुद्धा राज्यसभेची 6 वर्षाची त्यांनी खासदारकी मिळवली होती आणि ते धनगर समाजाचे होते. पण असं वेगवेगळ्या शॉकिंग ज्या निर्णय आहेत भाजपमध्ये ते जरूर घेतले जातात आणि या निमित्तानं का होईना भाजप आपल्या पक्षामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना एक वेगळा संदेश देऊ पाहते. पण मला मेधा कुलकर्णी यांच्या संदर्भातलं आपलं विश्लेषण पाहिजे. म्हणजे 2019ला ऐन दुसऱ्यांदा त्या आमदार होतील अशी पूर्णपणे शक्यता असताना ऐनवेळी चंद्रकांत दादांना तिथे उभं केलं गेलं आणि त्या प्रचंड नाराज झाल्या, अक्षरशः रडताना आपण पाहिला आणि नंतर त्यांचे अश्रू पुसायलाही कोणी आलं नाही, कारण चंद्रकांत दादांचा दबदबा खूप मोठा होता. अमित शहांशी थेट त्यांचा संपर्क होता, निकटता होती आणि अमित शहांचं महाराष्ट्रामध्ये कुणाशी चांगलं आहे, कुणाशी पटतं, कुणाला ते विचारतात असं म्हणून दुसऱ्या क्रमांकाची जागा ही फडणवीसांच्या नंतर चंद्रकांत पाटील यांची होती. मात्र आता तो 2019च्या नंतर काळ बदलला. अमित शहा आणि त्यांचं सख्य किती माहित नाही आणि आता सुद्धा त्यांचं वजन राजकीय घटताना आपण पाहिलं. महसूल मंत्री होते फडणवीसांच्या काळामध्ये आणि त्यांना आता कुठलं खातं दिलं गेलं इतका सगळा प्रवास आपल्याला माहिती आहे. मेधाताईंना उमेदवारी देऊन भाजपनं काय साधलं असावं?
नाही, मला चांगला निर्णय घेतलेला आहे. 2-3 त्याच्या मागचे कारण आहेत भाजपने मेधाताईंना उमेदवारी देण्यामागचे. एक तर त्यांच्यावर उघडपणे अन्याय झालेला होता. त्यांनी आमदार म्हणून एक चांगलं काम केलं होतं, सभागृहात त्यांचं कामकाज चांगलं होतं आणि त्या विविध प्रश्न सातत्याने लावून धरायच्या, त्यांची उपस्थिती खूप चांगली होती सभागृहातली, कामकाज चांगलं होतं, प्रतिमा उत्तम होती, एक महिला नेतृत्व होतं आणि सुशिक्षित नेतृत्व होतं असं. आणि त्यांच्या वतीने त्यांनी काही कामात त्यांची काही कुचराई झाली असं कुठलंही नव्हतं. पण केवळ भाजपच्या तत्कालीन राज्याच्या अध्यक्षाला आपल्या जिल्ह्यातून निवडून येता येत नाही ही एक शोकांतिका होती की तुम्ही ज्या जिल्ह्यात आहात, ज्या जिल्ह्यात तुम्ही पक्ष मजबूत आहे असा दावा करताय, तेव्हा तिथली वस्तुस्थिती तुम्हाला माहीत होती चंद्रकांत पाटलांना की आपण आपल्या जिल्ह्यातून निवडून येऊ शकत नाही. आणि मग त्यांनी त्यासाठी एक सुरक्षित मतदारसंघ शोधला आणि तो सुरक्षित मतदारसंघ कुठला होता तर तो कोथरूड, पुणे शहरातला आहे. तो पारंपरिकदृष्ट्या संघ परिवार आणि भाजपचा बालेकिल्ला राहिलेला आहे. तिथे भाजपने दगडाला जरी तिकीट दिलं तरी निवडून येईल अशी परिस्थिती आहे. अर्थात चंद्रकांत पाटील हे पक्षाचे अध्यक्ष होते, त्यांनी चांगलं काम केलं होतं आणि ते विधानसभेवर मात्र कधी निवडून आले नव्हते, तोपर्यंत ते विधान परिषदेवर होते, आपल्याला कल्पना आहे. तर त्यांना विधानसभेवर यायचं होतं, कुठं ना कुठं त्यांचं लक्ष होतं की ते भविष्यात मुख्यमंत्री होऊ शकतात, मराठा नेत्याला करायचं असेल तर.
अगदी
अशा वेळेला त्यांनी सुरक्षित जागा पाहिली आणि दावेदारी असून, पात्रता असून आणि सिटिंग MLA असून सुद्धा मेधा कुलकर्णी यांच्यावर अन्याय करण्यात आला. त्यांना आमदारकीतून म्हणजे त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. त्यानंतर जेव्हा विधान परिषदेच्या जागाच्या निवडणुका झाल्या तेव्हा सुद्धा, म्हणजे जसं आपण मे 2020 बोललो, अजित गोपछडे हे जेव्हा त्यांना उमेदवारी त्यांना उमेदवारी मिळाली होती.
अगदी. आपण प्रमोद, आता वेळ कमी आहे आपल्याकडे, आपण अशोक चव्हाणांकडे वळू.
हा,
अशोक चव्हाणांना राज्यसभेची उमेदवारी दिली जाणार आणि ती दिली गेली, चर्चा होती ती खरी ठरली. पण आता एक महाराष्ट्रातला माणूस, आपण आठवण असेल 2014 ते 2019 मध्ये लोकसभेचे खासदार होते, 19 मध्ये हरले, प्रतापराव चिखलीकर पाटलांनी त्यांना हरवलं. त्यानंतर सुद्धा राज्याच्या राजकारणातच राहायचं, इथेच आपल्याला भविष्य आहे असं सातत्यानं महाराष्ट्रातल्या नेत्यांना वाटत राहतं. आणि म्हणून राज्यसभेची उमेदवारी स्वीकारून अशोक चव्हाणांचं राजकीय भाजपमध्ये काही वजन वाढू शकेल का? त्यांचं भविष्य नेमकं कसं असेल?
मला असं वाटतं की ते राजकीय भविष्यासाठी तिथे गेलेले नाहीयेत, ते राजकीय सुरक्षेसाठी तिकडे गेलेले आहेत. अटकेपासून त्यांना सुरक्षा पाहिजे होती. ईडीकडनं त्यांना नोटिसा पाठवण्यात आल्या होत्या. ते मागच्या सरकारमध्ये, ठाकरे सरकारमध्ये PWD minister होते. ते PW minister असताना ते ज्यांच्या वतीने सगळे आर्थिक व्यवहार त्यांचा जी व्यक्ती सांभाळायची त्या व्यक्तीच्या मंत्रालयाजवळ असलेल्या एका बिल्डिंगमधील कार्यालयात ईडीच्या अनेकदा धाडी पडलेल्या होत्या. ती व्यक्ती अर्थात त्या काळातल्या आणखी काही मंत्र्यांचा सगळा व्यवहार पाहायची आणि ते मंत्री आताच्या सरकारमध्ये सुद्धा मंत्री आहेत. परंतु आता हळूहळू ईडी त्यांच्यापर्यंत पोहोचायला लागली होती आणि त्या काळातच भाजपकडनं त्यांना सांगण्यात आलं होतं की एक तर तुम्ही जेलमध्ये जा नाही तर भाजपमध्ये या. तर त्यांनी भाजपच्या तुरुंगात जाणं पसंत केलं, कारण तिथे अधिक सुरक्षितता आहे आणि त्यामुळे राजकारणासाठी किंवा राजकीय प्रगतीसाठी ते भाजपमध्ये गेलेले नाही. अटकेपासून सुरक्षा आणि त्यांचीच नाही तर त्यांच्या नात्यातले अनेक लोक या सगळ्या न्यायालयीन याच्यात अडकले असते त्यांना, आणि जे काही आर्थिक गैरव्यवहार आहे तेही उघडकीस आले असते. यापासून बचावासाठी अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेले आहेत, बाकी दुसरं कुठलंही कारण नाहीये. आणि एका अर्थाने त्यांनी एक प्रकारे आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणातून, राज्याच्या राजकारणातून ते आता त्यांना मायनसच करण्यात आलंय, त्यांना देशाच्या राजकारणात पाठवण्यात आलंय. त्यामुळे भविष्यात लवकरात लवकर महाराष्ट्राच्या राजकारणात परत येण्याचे त्यांचे दरवाजे सुद्धा बंद झालेले आहेत. त्यामुळे इथले जे भाजपच्या लोकांना ते जे प्रतिस्पर्धी वाटले असते की ते राज्याच्या राजकारणात असल्यामुळे, उदाहरणार्थ देवेंद्र फडणवीस घ्या, चंद्रकांत पाटील घ्या, यांना ते कुठे ना कुठे प्रतिस्पर्धी वाटले असते, कारण त्यांनी प्रदीर्घ काळ मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. तर ती प्रतिस्पर्धा जी आहे ती एका दगडात अनेक पक्षी मारून त्यांना ती प्रतिस्पर्धा संपवलेली आहे की इथल्या स्थानिक नेत्यांना अस्वस्थता वाटू नये अशी पण चर्चा आहे की त्यांना केंद्रात मंत्री केला जाऊ शकतं, म्हणजे अगदी आताही केलं जाऊ शकतं अशी पण चर्चा आहे.
अगदी ती भाजपने संपवलेली आहे, बरोबर.
नारायण राणेंचा राजीनामा घेऊन त्यांना मंत्रिपदी काही महिन्यासाठी ठेवला जाऊ शकतो, जेणेकरून निवडणुकीत त्याचा फायदा होईल अशी पण चर्चा आहे. पण एकूण राजकीय करिअरसाठी नाही तर राजकीय सुरक्षेसाठी अशोक चव्हाण गेलेले आहेत, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे.
पण अशोक चव्हाणांचा फायदा निश्चितपणे काही प्रमाणात भाजप करून घेईल. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरही खूप मतांचं विभाजन होऊ शकतं आणि म्हणून छगन भुजबळांच्या पाठीशी भाजप असल्याचंही बोललं जातं. मराठवाड्यात आणि काही ठिकाणी जर त्यांचे आमदार काँग्रेसचे जर त्यांच्यासोबत आले आणि अशा जागांवर जर त्यांचे आमदार आले ज्या जागांवरती भाजप कमकुवत आहे किंवा ते पराभूत झालेले आहेत, तर या निमित्तानं एक वेगळं बळ भाजपला मिळू शकतं आणि राज्यामध्ये आधीच त्यांच्या विपरीत किंवा प्रतिकूल असे सी व्होटरचे सगळे सर्वे आलेले आहेत लोकसभेच्या निवडणुकीसाठी आणि विधानसभेच्या निवडणुकीसाठी सुद्धा. जाता जाता मी एक गोष्ट आणखी आवर्जून सांगू इच्छितो की पहिल्यांदा असं शिवसेनेमध्ये ज्यांचा स्वतःचा पक्ष आहे, शरद पवारांनी तो पक्ष स्थापन केला काँग्रेस फोडून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आणि शिवसेना मुळातच ही स्वतंत्र अशी संघटना, राजकीय पक्ष असून सुद्धा आज पहिल्यांदा अशी त्यांच्यावर वेळ आली की राज्यसभेची उमेदवारी उद्धव गटाला देता येत नाही, कारण ती संख्याच नाही. उद्धव आणि शरद पवार असे मिळून केवळ 25 आमदार होतात आणि 41.1 असा कोटा आहे, म्हणजे जवळपास 42. त्यामुळे ना उद्धव गटाला खासदार करतायत राज्यसभेचा, ना शरद पवार गटाला खासदार करतायत, बाकी सर्वच पक्षाचे म्हणजे इव्हन काँग्रेसचा सुद्धा राज्यसभेचा खासदार होऊ शकतो, त्यात काही फारशी अडचण येणार नाही. आणि याशिवाय यांची मतं सुद्धा हंडोरेंना मिळतील. खूप धन्यवाद. या संपूर्ण राज्यसभेच्या उमेदवारीवरून जे विश्लेषण प्रमोद चुंचुवार यांनी केलं, दैनिक पुढारीचे राजकीय संपादक आहे आणि त्यांनी खूप वेगवेगळे मुद्दे मांडले जे MaxMaharashtraच्या प्रेक्षकांसाठी खूप महत्वाचे आहे.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. ही चर्चा इथेच थांबवतोय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्स.